आता आपण गुणोत्तर आणि प्रमाणाची अजून काही उदाहरणं बघणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, एक आगगाडी 3 तासात 450 किलोमीटर जाते, तर त्याच वेगाने ती आगगाडी 5 तासात किती अंतर जाईल? आता इथे आपल्याला उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे, तर आपल्याला आगगाडीचा वेग दिलेला आहे. वेग म्हणजेच काय असतं? वेग म्हणजेच गुणोत्तर असतं. कशाचं गुणोत्तर आहे? तर किती अंतर आहे आणि किती वेळ आहे हे अंतराचं वेळेशी गुणोत्तर म्हणजेच वेग असतो. म्हणजे किती किलोमीटर किती तासात गेले, किलोमीटरचं तासांशी जे गुणोत्तर आहे ते गुणोत्तर म्हणजेच वेग असतो. आता आपण जर या गणिताकडे नीट पाहिलं तर इथे असं लिहिलेलं आहे त्याच वेगाने, म्हणजे ती आगगाडी जर त्याच वेगाने गेली तर 5 तासात किती जाईल. त्याच वेगाने म्हणजे काय? म्हणजेच त्याच गुणोत्तराने, सारख्याच गुणोत्तराने. आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा दोन गुणोत्तर समान किमतीचे असतात, सारखी असतात, तेव्हा ते प्रमाण असतं. म्हणजे त्याच वेगाने ती आगगाडी जाणार आहे, म्हणजे आपल्याला जी दोन गुणोत्तरं लिहायची आहेत ती प्रमाणात असणार आहेत. मग आपण दोन गुणोत्तरं लिहूया. कोणती दोन गुणोत्तर आहेत? तर 450 किलोमीटर अंतर 3 तासात जायचं, म्हणजे 450/3 बरोबर y/5. इथे y काय आहे? तर y हे चल मी 5 तासामध्ये ती आगगाडी किती अंतर जाईल त्या अंतरासाठी मानलेलं आहे. म्हणजे आपल्याला जे अंतर काढायचं आहे त्याला आपण y म्हणलेलं आहे. आणि ही दोन्ही गुणोत्तर प्रमाणात आहेत, म्हणजे सारख्या किमतीचे आहेत. आता हे जे उदाहरण आहे हे कुठलंही अपूर्णांकाचं गणित आपण सोडवतो तसं आपण सोडवायचं आहे. तिरका गुणाकार समान असतो, तिरका गुणाकार करूया. म्हणजेच 450 गुणिले 5 बरोबर 3 गुणिले y. दोन्ही बाजूला 3नी भाग जातोय, 3 1 3 आणि 15 त्रिक 45 म्हणजे डाव्या बाजूला आले 150. आता डावीकडे येतील 150 गुणिले 5 म्हणजे 15 पाची 75 म्हणजे 750 आले. 750 बरोबर y म्हणजेच y बरोबर 750. आता y काय होतं? तर y हे आगगाडी 5 तासात किती जाईल ते अंतर होतं. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 750 किलोमीटर. आगगाडी 5 तासामध्ये 750 किलोमीटर जाणार आहे. पुढचं उदाहरण बघूया. 5 लिटर रंगात 550 चौरस फूट भिंत रंगवून होते.
तर 330 चौरस फूट भिंत रंगवायला किती लिटर रंग लागेल? आता इथे कशाचं गुणोत्तर असणार आहे? तर रंग आणि आपण किती भाग, किती क्षेत्रफळ रंगवतोय या दोन्हीचं गुणोत्तर असणार आहे. म्हणजे 5 लिटरमध्ये 550, बरोबर आहे? 5ला 550, तर कितीला 330, म्हणजे किती लिटरमध्ये 330 चौरस फूट होतील. आता ही दोन गुणोत्तरं प्रमाणात आहेत. आपण अंशछेद रूपात लिहूया. 5 छेद 550 बरोबर m छेद 330. इथे m हे मी किती लिटर रंग लागेल त्यासाठी मानलेलं चल आहे, म्हणजे m लिटरमध्ये 330 चौरस फूट भिंत रंगवून होईल असं आपण मानतो आहोत. आपल्याला माहिती आहे की तिरका गुणाकार समान येत असतो, मग तिरका गुणाकार करूया. 5 गुणिले 330 बरोबर m गुणिले 550. आता मी दोन्हीकडची शून्य उडवलेली आहेत. दोन्हीकडची आपण शून्य उडवतो म्हणजेच आपण काय करतो, म्हणजेच आपण दोन्ही बाजूला 10ने भागत असतो. आता जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की दोन्ही बाजूला 11ने भाग जातोय. 11 त्रिक 33 आणि 11 5 55. आता डाव्या बाजूला पण 5 आहेत आणि उजव्या बाजूला पण 5 आहेत, मग दोन्हीकडे 5नी भागूया. दोन्हीकडे 5नी भागलेलं आहे, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे 3 बरोबर m किंवा m बरोबर 3. आणि m म्हणजे काय होतं, तर m म्हणजे लिटरमधला रंग होता, 330 चौरस फूट भिंत रंगवायला लागणारा रंग होता. याचाच अर्थ आपल्याला 3 लिटर रंग लागणार आहे आणि 3 लिटर रंगामध्ये 330 चौरस फूट भिंत रंगवून होणार आहे.